एज्युकेशन घेतोय, मग आपल्याला शिवाजी महाराजांच्या इतिहासातून काय घेणं देणं आहे? बरोबर आहे का? खरं तर आता इंजिनिअरिंगला पण The Real Life of Chhatrapati Shivaji Maharaj हा विषय आलेला आहे. मग काय काय संबंध आहे इतिहासाचा आणि आपल्या टेक्निकल एज्युकेशनचा? महाराजांकडून आपण कुठले गुण घेतले पाहिजेत? महाराजांचे गुण आहेत नेतृत्व, निर्णय क्षमता, गनिमी कावा आणि इथिक्स. हे आपल्या इंजिनिअरिंगमध्ये सगळं आहे. पुढे जाऊन तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही जॉब करताल त्यावेळेस तुम्हाला निर्णय क्षमता महत्वाची आहे, इथिक्स महत्वाचे आहेत, नेतृत्व. तुम्हाला पुढे जाऊन एखाद्या प्रोजेक्टवर काम करायचं झालं तर तुम्हाला नेतृत्व महत्वाचं आहे. मग ज्यावेळेस शिवाजी महाराज स्वराज्य स्थापन करत होते त्यावेळेस असं स्वराज्य स्थापन झालं का? त्यांना किती अडचणींना सामोरे जावं लागलं. ज्यावेळेस शहाजीराजे दुसऱ्या दुसऱ्या राज्याच्या हाताखाली सरदारकी करत होते त्यावेळेस त्यांनी स्वप्न पाहिलं होतं की आपलं स्वतःचं छोटं गाव आहे ना, पण स्वतःचं राज्य पाहिजे. त्यावेळेस शहाजीराजांनी विजापूरमध्ये एका राजाला बसवून त्यांनी स्वतःचं राज्य स्थापन केलं. पण आदिलशाह आणि औरंगजेबानं ठरवलं, जर ह्यांनी स्वतःचं राज्य स्थापन केलं तर आपल्याला आपलं आपलं राज्यही होईल. त्यावेळेस दोघांनी मिळून शहाजीराजांचं ते राज्य स्थापन केलेलं होतं ते नेस्तनाबूत केलं आणि शहाजीराजे पुन्हा आदिलशहाकडे सरदार म्हणून रुजू झाले. त्यावेळेस शहाजीराजांकडे पुणे प्रांत होता, पण आदिलशहानं काय केलं, पुणे प्रांताला जोडून त्यांना बेंगलोर प्रांत दिला. मग बेंगलोर आणि पुणे अंतर जवळ आहे का? मग त्यावेळेस शहाजीराजांनी काय केलं, शिवाजी महाराजांना घेऊन जिजाबाईंना पुण्याचा प्रांत सांभाळायची जबाबदारी दिली आणि स्वतः बेंगलोर प्रांत सांभाळायला गेले. त्यावेळेस शिवाजी महाराज फक्त 9 वर्षाचे होते. मग त्यावेळेस शहाजीराजांनी त्यांच्यासोबतचे जे सरदार होते येसाजी कंक, कान्होजी जेधे यांना शिवाजी महाराजांची मदत करण्यासाठी त्यांनी पुणे प्रांतात त्यांना तिथं त्यांच्यासोबत देऊन ते बेंगलोरला गेले होते. ज्यावेळेस शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं त्यावेळेस शिवाजी महाराजांना काहीतरी करून अडवायचं होतं. मग त्यावेळेस ज्यावेळेस शिवाजी महाराजांचं स्वराज्य स्थापन झालेलं होतं त्यावेळेस शहाजीराजा आदिलशहाकडे सरदार म्हणून होते. मग आदिलशहाचा एक सरदार होता अफजल खान. अफजल खानानं काय केलं, आदिलशहाचं कान भरून शहाजीराजांना अटक केली आणि त्यांना तुरुंगात ठेवलं. त्याच्यानंतर शहाजीराजे तुरुंगात असताना त्यांनी फत्ते खान नावाचा एक सरदार स्वराज्यावर चाल करून पाठवला होता. त्याच्यासोबत 40,000 सैन्य त्याला सोबत दिलं होतं. मग त्यांनी जेजुरीपाशी एक गाव आहे, त्या गावात त्यांचा तळ पडला होता. त्यांना पुरंदर घ्यायचा होता. मग तिथूनच काही अंतरावर एक भुईकोट किल्ला आहे. त्या भुईकोट किल्ल्यावर त्यांनी सगळ्यात प्रथम हल्ला करून तो भुईकोट किल्ला काबीज केला. मग आदिलशहाला काय वाटलं, जर आपण शहाजीराजांना अटक केली आणि स्वराज्यावर चाल केली तर शिवाजी महाराजांपुढे एकच पर्याय राहील, एक तर आपल्या वडिलांना वाचवायचं किंवा स्वराज्य वाचवायचं. मग शिवाजी महाराजांनी काय केलं? शिवाजी महाराजांनी भावनेच्या भरात निर्णय घेतला का? त्यांनी कशाला प्राधान्य दिलं? स्वराज्याला प्राधान्य दिलं. मग शिवाजी महाराजांनी त्यावेळेस ज्यावेळेस चाल करून गेले त्यावेळेस त्यांनी पहिला फत्तेखानानं भुईकोट किल्ला होता सुभान मंगळ म्हणून, तो किल्ला काबीज केला. मग शिवाजी महाराजांनी ती किल्ला काबीज केल्यानंतर आता त्यांचं टार्गेट काय होतं? पुरंदर किल्ला. मग एके रात्री असंच अचानक मुसळधार पाऊस पडला. मग त्याचाच फायदा घेऊन महाराजांच्या सगळ्या लढाया असंच आहे आमुशाला किंवा रात्रीच्या. मग त्यावेळेस त्या भयंकर पाऊस पडला आणि तिथल्या नदीला पूर आला. महाराजांच्या मावळ्यांनी काय केलं? पूर आला म्हणून बसले का आडोशाला? नाहीतर त्यांनी त्या पूर आलेल्या नदीतून पोहत जाऊन सुभान मंगळ किल्ला परत काबीज केला. अचानक हल्ला झाल्यामुळे तिथल्या फत्तेखानाचे जे सैनिक होतं त्यांना काहीच कळालं नाही. मग आता ही तळ पुरंदरच्या पायथ्याला, त्यामुळे हा तळ तर उद्ध्वस्त करावा लागेल, तोपर्यंत स्वराज्यावर संकट आहे. मग ही संकट कसंही करायचं? मग शिवाजी महाराजांनी गनिमी कावा केला. त्यांनी दोन टीम वेगवेगळ्या केल्या. शिवाजी महाराजांनी दुसऱ्या टीमला सांगितलं, जोपर्यंत आम्ही किल्ल्यावर जाऊन त्यांच्या तळावर जाऊन हल्ला करतोय तोपर्यंत तुम्ही कुणीच यायचं नाही. ज्या वेळेस आम्ही तिथून पळ काढेल त्यावेळेस तुम्ही त्यांच्यावर हल्ला करायचा. आणि त्या तुकडीला नाव दिलं झेंडे तुकडी. त्यांच्या हातात एक झेंडा दिलेला असायचा. मग शिवाजी महाराजांनी त्या तळावर अचानक हल्ला केला. हल्ला केल्यामुळे तिथल्या सैन्याला काही कळून आलं नाही, परंतु त्यांचं सैन्य भरपूर होतं. ज्यावेळेस शिवाजी महाराजांना वाटलं किंवा आपलं सैनिक थकलंय, त्यावेळेस शिवाजी महाराजांनी काय केली, माघार घेतली आणि तिथून पळ काढला. त्यानंतर जी दुसरी तुकडी लपून बसलेली होती त्या जंगलात, त्या तुकडीनं अचानक त्या सैन्यावर हल्ला केला. त्या हल्ल्यामुळे त्यांना काही समजलं का नाही. त्यांना पहिल्यांदा काय वाटलं, यांनी माघार घेतली. त्यामुळं अचानक झालेल्या हल्ल्यामुळं त्यांना काही समजलं नाही, त्यांचं सैन्य मेलं, आपल्यातलं काही मावळे जखमी झालं. परंतु त्यांचं जास्त सैनिक असल्यामुळं आपल्या मावळ्या जी झेंडा ज्याच्या हातात होता तो झेंड्यावाला जखमी झाला. आणि ती झेंड्यावाल्याचा अर्थ काय असतो, जोपर्यंत त्याच्या हातात झेंडा आहे तोपर्यंत आपण म्हणजे काय पराभूत नाही. ज्यावेळेस ती झेंडा हातातून पडेल किंवा ती आपल्या विरोधकाकडे झेंडा जाईल त्यावेळेस तिथं त्या सैन्याचा पराभव झाला. पण त्याच वेळेस कान्होजी जेधेंचा मुलगा आहे बाजी कान्होजी जेधे, त्यांनी काय केलं, चपळाईनं ती झेंडा त्यांच्या हातात घेऊन तिथून पळ काढला आणि थेट ते पुरंदरवर गेले. त्यावेळेसच त्यांना बाजीगर ही पदवी शिवाजी महाराजांनी प्रदान केली होती. ह्या हल्ल्यामुळं फत्तेखान बिखरला आणि त्यानं काय केलं, विजापूर गाठलं. मग ही हल्ला झाल्यानंतर आता विजापूरमध्ये आदिलशाह आहे. त्यावेळेस आदिलशहानं काय केलं, आदिलशाह आणि अफजल खानानं शहाजी महाराजांना तुरुंगातच मारलं. मग परत तरी पण महाराजांचं स्वराज्य वाढतच होतं. शिवाजी महाराजांना कुठंतरी त्यांना खीळ घालायची होती, त्यामुळे त्यांनी काय केलं, स्वराज्यावर अफजल खान चालून आला. अफजल खान तर कसा होता माहिती आहे तुम्हाला. आणि त्यावेळेस एक पद्धत होती, जर मोहिमेवर जाताना आपल्या ह्यातला हत्ती, घोडा किंवा काही मेलं तर ते अशुभ मानलं जायचं. मग महाराजांनी त्याचा बी अगोदरच पर्याय निवडून ठेवलेला होता. त्यांनी काय केलं, ज्यावेळेस अफजल खान स्वराज्यावर चालून यायला लागला होता त्यावेळेस त्यांच्या हातला एक हत्ती मारला. हत्ती मेल्यामुळे त्यांना ते अशुभ होतं, पण अफजल खान असलं काय मानत नव्हता. परंतु त्याच्या बायका त्याला जाऊ नको म्हणायच्या. त्यांना त्या मोहिमेवर यायच्या अगोदर त्याला 60 का काय अशा बायका होत्या, त्यांना सगळ्या बायकांना मारून टाकलं होतं आणि ती स्वराज्यावर चालून आला होता. मग शिवाजी महाराजांना माहित होतं अफजल खानाची ताकद अफाट आहे. मग शिवाजी महाराजांनी स्वराज्यावर चालून आले आले त्याला उत्तर दिलं का?
हो हो, मी वेळ आहे 15-20 मिनिटात. आणि त्याच्यापासून पाच
शिवाजी महाराजांनी वेळ घेतला, त्यांनी आपल्या देवदेवतांची विटंबना केली, तरी पण शिवाजी महाराज त्याला काहीच प्रत्युत्तर देत नव्हते.
आता कुठे कळंबला
मग त्यानंतर त्यानं काय केलं, त्याला कळलं शिवाजी महाराज एवढा त्रास देऊनही काय बाहेर निघा नाहीत. मग त्यांनी काय केलं, आपल्या प्रजेला त्रास द्यायला चालू केला. मग स्वराज्य कशासाठी स्थापन केलं होतं? प्रजेसाठीच. मग जर प्रजेलाच त्रास होत असेल तर मग आपण राजा होऊन काय फायदा आहे, असा शिवाजी महाराजांनी विचार केला आणि अफजल खानाला बोलणी धाडली. मग अफजल खान पण हुशार होता. त्यानं काय सांगितलं, मी शिवाजी महाराजांना भेटायला जाणार नाही, शिवाजी महाराजांनी मला भेटायला यायचं. मग ह्यांची भेटण्याची वेळ ठिकाण सगळं ठरलं. कुठं ठरलं भेटण्याची वेळ? भेटण्याचं ठिकाण कुठं होतं? प्रतापगडच्या पायथ्याशी, बरोबर आहे. ज्यावेळेस तिथं विचार करा, शिवाजी महाराजांसोबत अंगरक्षक आहेत, कोण आहेत? SIG Kank, Sambhaji Kavji Kondhalkar, Jiva Male असे 9 अंगरक्षक आहेत.
महाराजांनी हेच नऊ अंगरक्षक का निवडलं होतं? त्यातल्या तुम्हाला तिघांची कहाणी सांगतो. येसाजी कंक. येसाजी कंक हा सरदार शहाजीराजांसोबत पण होता. शहाजीराजांनी शिवाजी महाराजांना मदत व्हावी म्हणून येसाजी कंकांना शिवाजी महाराजांसोबत ठेवलेलं होतं. ज्यावेळेस गोळकोंड्याचे महाराज होते, गोळकोंडा एक राज्य होतं, तिथले महाराजांचं आणि शिवाजी महाराजांचं मैत्री होती. मग त्या गोळकोंड्याच्या महाराजांनी शिवाजी महाराजांना भेटण्यासाठी बोलवलं होतं. मग शिवाजी महाराज ज्यावेळेस गोळकोंड्याला गेले त्यावेळेस शिवाजी महाराजांना ती त्याच्या राज्यातलं वैभव दाखवत होता. मग दाखवत असताना त्यानं शिवाजी महाराजांना दाखवत दाखवत त्यांना सांगितलं, महाराज ही आमची गोशाळा, महाराज ही आमची घोड्यांची शाळा, महाराज ही आमची हत्तीची शाळा. ज्यावेळेस हत्तीची शाळा दाखवत होता त्यावेळेस गोळकोंड्याच्या महाराजांनी शिवाजी महाराजांना विचारलं, महाराज तुमच्याकडे पण असे हत्ती असतील की, तुम्ही तर जंगलात दरीखोऱ्यात तुमचं राज्य आहे, स्वराज्य आहे. मग महाराज आता आपल्याकडे तर त्यावेळेस हत्ती नव्हतं, कारण गडावर हत्ती चढणं शक्य आहे का? मग त्यावेळेस महाराजांनी सांगितलं, आमच्याकडे हत्ती नाहीत पण हत्तीसारखी माणसं आहेत. महाराजांनी बोलण्यातून निघून गेलं. मग त्या गोळकोंड्याच्या महाराजांनी काय केलं, त्या राजानं शिवाजी महाराजांना सांगितलं, ठीक आहे तुमच्याकडे हत्तीसारखी माणसं आहेत ना, मग एखादा माणूस तर तुम्ही सोबत घेऊन आला असतालच की, मग होऊ द्या तुमच्या हत्तीसारख्या माणसाची आणि माझ्या हत्तीची लढाई. मग आता दिलेला शब्द तर मागं फिरवता येत नव्हता, ते का आताचे राजकारणी होते का? त्यामुळं शिवाजी महाराजांनी फक्त येसाजी कंकाकडे नजर फिरवली. येसाजी कंक लगेच तयारी झाली. येसाजी कंक मैदानात, त्यातला मदमस्त पिसाळलेला हत्ती त्यांनी मैदानात उतरवला. विचार करा, हत्तीचं एका हत्तीचं वजन किती असतं? कमीत कमी 3 ते 4 टन. आणि एका माणसाचं वजन किती असून असून किती असतं? 100-150 किलो त्यावेळेसचं. ज्या वेळेस हत्तीचा आणि येसाजी कंकाचा सामना चालू झाला त्यावेळेस हत्तीनं काय केलं, येसाजी कंकांना सोंडेत पकडलं आणि सोंडेत पकडून ती भिरकावून देणारच. महाराजांना कळलं ही आपली चूक झाली. त्यावेळेस महाराजांना ती बघवना, महाराजांनी नजर दुसरीकडे केली. त्यावेळेस येसाजी कंकांना ज्यावेळेस सोंडेत हत्तीनं पकडलं होतं त्यावेळेस येसाजी कंकांच्या हातात तलवार होती. तलवारीचा वार डायरेक्ट एका तलवारीच्या वारामध्ये हत्तीचं सोंड तुलली होती. हत्तीची सोंड तुलली म्हणजे हत्ती जागेवर मरतो. त्यावेळेस महाराजांनी, गोळकोंड्याच्या महाराजांनी येसाजी कंकांचं कौतुक म्हणून त्यांच्या गळ्यातील जी मोत्याचा हार होता ती येसाजी कंकांना दिला. पण येसाजी कंकांनी सांगितलं, मला तुमच्या शाबासकीची गरज नाही, मला माझ्या महाराजांनी जी शाबासकी देतील, माझ्या महाराजांनी फक्त पाठीवर जरी थाप मारली तरी मला ती तुमच्या मोत्याच्या हारापेक्षा खूप महत्त्वाची आहे. ही झाली येसाजी कंकांची गोष्ट. त्याच्यानंतर संभाजी कावजी कोंडाळकर. संभाजी कावजी कोंडाळकर महाराजांच्या सैन्यात कसे दाखल झाले?
अगोदरच्या लग्नाच्या वरातीमध्ये असा आताच्यासारखा डीजे किंवा बँड नव्हतं, पारंपरिक खेळ असायचे. भाला, तलवारबाजी असे वेगवेगळे खेळ असायचे. त्यावेळेस त्या लग्नाच्या वरातीसमोर संभाजी कावजी कोंडाळकर पार असती का पार लोखंडाची, ती वाकवत होती. संभाजी महाराज शिवाजी महाराजांनी त्यांना पाहिलं त्यावेळेस त्यांनी त्यांना विचारलं, तुम्ही आमच्या सैन्यात दाखल होणार का? तिथं आपल्याला एक स्वराज्याचा हिरा भेटलेला. त्यानंतर जीवा माले, तानाजी मालुसरे तर सगळ्यांनाच माहिती आहे, बरोबर आहे. तानाजी मालुसरे यांनी त्यांच्या गावामध्ये कुस्तीचा आखाडा होता, कुस्तीच्या स्पर्धा होत्या आणि त्यावेळेस तिथं दोन खूप नावाजलेले पैलवान होते. मग त्या दोन पैलवानामध्ये दुसऱ्या दिवशी कुस्ती होती. परंतु एका पैलवानावर आदल्या रात्रीच काय झालं, जंगली हिंस्र प्राण्यांनी हल्ला केला, त्यामुळे त्यात ती पैलवान जखमी झाला. मग दुसऱ्या दिवशी आता दुसऱ्या पैलवानासोबत कोण कुस्ती खेळणार? त्या एकतर त्या मल्लाला एकतर विजय द्यावा लागेल, बरोबर आहे, ठरलेलं बक्षीस द्यावं लागेल. मग त्यावेळेस सगळ्यांना विचारलं, कोण खेळणार, कोण खेळणार कुस्ती. त्यावेळेस एक प्रेक्षकामधून एक 20 वर्षाच्या मुलाचा आवाज आला, महाराज जर तुमची परवानगी असेल तर मी त्याच्यासोबत कुस्ती खेळायला तयार आहे. आणि ती कुस्ती नुसती खेळलंच नाही तर ती जी मल्ला होता नावाजलेला त्या मल्लाचा त्यांनी पराभव केला. आणि शेवटी शिवाजी महाराजांसोबत जीवा माले आहेत. इतिहास कुठला आहे, होता जीवा म्हणून वाचला शिवा. त्याच्यानंतर स्वराज्याचा तिसरा डोळा कुणाला म्हणतात? कुणाला म्हणतात स्वराज्याचा तिसरा डोळा? बहिर्जी नाईक. कसे दाखल झाले बहिर्जी नाईक? ज्यावेळेस शिवाजी महाराज लहान वयात होते त्यावेळेस ते काय करायचे, जंगलात जाऊन तलवारबाजीची प्रॅक्टिस करायचे, कुणालाही कळू नये म्हणून. त्यावेळेस त्यांनी जंगलात ते आत प्रॅक्टिस करत असताना बाहेर त्यांनी काय एक मुलांना ठेवलेलं असते, जर कुणी आला तर त्यांनी फक्त वेगवेगळ्या पक्ष्यांचा आवाज काढून महाराजांना खून करायची की कोणतरी आलंय. मग ज्यावेळेस बहिर्जी नाईक लहानच होते त्यावेळेस बहिर्जी नाईकांना माहीत झालं की इथं असं असं चालू आहे. मग बहिर्जी नाईक गेल्यानंतर जी जंगलाच्या दरवाजावर ज्याला रखण्यासाठी उपयोग उभा केलेलं त्यांना काय केलं, मोराचा आवाज काढला. मोराचा आवाज काढल्यानंतर शिवाजी महाराजांना ती खून पोचली की कुणीतरी बाहेरचं आलंय आणि आपल्याला खून झाली. मग बहिर्जी नाईक शिवाजी महाराजांपाशी गेले. त्यावेळेस बहिर्जी नाईकांनी विचारलं काय चालू आहे. त्यावेळेस महाराजांनी सांगितलं काय नाही, आम्ही विटी दांडूचा खेळ खेळतोय. ठीक आहे. मग त्यांनी सांगितलं मला पण तुमच्यासोबत यायचंय. महाराज म्हणले ठीक आहे, तुला काय येतं? त्यांनी सांगितलं मला वेगवेगळ्या प्रकारचा आवाज येतात, मी बहिरूपी असं सोंग करू शकतो की मला ओळखणारा माणूस पण त्या सोंगमध्ये ओळखू शकत नाही.
मग त्यावेळेस महाराज म्हणले, ठीक आहे, तू उद्यापासून आमच्यासोबत ये. त्यावेळेस बहिर्जी नाईक जायला निघाले. त्यावेळेस बहिर्जी नाईकांनी थोडं पुढे गेले आणि थांबले. महाराजांना प्रश्न पडला, ही जाताना का थांबलं? त्यांना विचारलं, का थांबलं? त्यावेळेस बहिर्जी नाईकांनी महाराजांना सांगितले, महाराज तुम्ही जी जंगलाच्या समोर तुम्हाला खून करण्यासाठी पोरा ठेवलाय त्याला सांगा त्या दिवसामध्ये मोर ओरडत नाही. तिथून महाराजांनी त्यांचं कौशल्य ओळखलं आणि ते महाराजा स्वराज्याचा तिसरा डोळा झाला. ते असे सांगण्यासारखे भरपूर शिवाजी. खरं तर कसं आहे, दुसऱ्या राजांचं इतभर असताना त्यांना सवय झालेली हात बरोबर करून सांगण्याचं, पण आपला इतिहास एवढा मोठा आहे, परंतु आपण कुठंतरी सांगण्याला कमी पडतो. मग खरं तर आता वेळ खूप झालेला आहे, त्यामुळं मी थांबतो. जाता जाता एवढंच सांगतो, आपण जे शिक्षण घ्यायला आलो ते आपल्या आईवडिलांनी इथं आपल्याला विश्वासानं पाठवलं असते, बरोबर आहे. ज्यावेळेस तुम्ही जॉबला लागचाल त्यावेळेस दोनच माणसांना तुमचं चांगलं वाटतं. तुमचं चांगलं झालेलं फक्त दोनच माणसांना आनंद होतो, पहिले तुमचे आई वडील आणि दुसरं शिक्षक. त्यामुळं आणि काय नेहमी दोन गोष्टी ध्यानात ठेवायच्या. ज्यांनी आपल्याला विश्वासानं कॉलेजला पाठवलंय त्या आईच्या डोळ्यात कधीच अश्रू येऊन द्यायचे नाहीत. आणि दुसरं, ज्यांनी आपल्यावर विश्वास ठेवून त्यांनी स्वतः काबाड कष्ट करून आपल्याला इथं पाठवते त्या वडिलांची मान आपल्यासाठी कधीच शर्मेनं खाली गेली नाही पाहिजे. एवढं बोलून मी इथं थांबतो. बोलायचं दिल्यावर आभार.